नमस्कार मित्रांनो, मराठी शेतकरी योजना या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्यापैकी बरेच शेतकरी हे मुलांच्या शिक्षणासाठी, नोकरीसाठी गाव सोडून शहरात राहतात. शहरात राहून आपल्या गावाकडची शेती सांभाळतात. अशा वेळेला त्यांना गावाकडच्या एखाद्या व्यक्तीकडे काम निघते, मग त्यांचा नंबर नसल्यामुळे ते संपर्क करू शकत नाहीत. पीक विमा, अनुदान इत्यादी बरीच कामे फक्त मोबाईल नंबर नसल्यामुळे त्यांची होऊ शकत नाहीत. अशा वेळेला त्यांची खूप गैरसोय होते. चला तर मग मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अशीच भन्नाट ट्रिक घेऊन आलो आहे की इथून पुढं गावातील शेती असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या मोबाईल नंबर तुम्ही फक्त पाच मिनिटाच्या आत काढू शकता. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी नावाचे एक ॲप ओपन करून घ्यायचे आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर तुम्ही लॉग इन या बटनावर क्लिक करून ते लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर सगळ्यात शेवटचा पर्याय गाव गावचे खातेदाराची पीक पाहणी याला क्लिक करायचे आहे. नंतर माहिती पहा या टी टॅबवर क्लिक केल्यानंतर तिथे वरच्या कोपऱ्यात तुम्हाला मोबाईल नंबर दिसेल. तुम्ही गावातील कोणत्याही व्यक्तीचा मोबाईल नंबर अशा पद्धतीने पाहू शकता. धन्यवाद.